Ramakrishna Hari मित्रांनो, माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी, माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog आणि आप- माझ्या ह्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण काय मित्रांनो बसलोय बघा, ऊन कसलं लागतंय, शेळ्या उन्हा नुसत्या बेजार झाली ती दिसत असतील हा तुम्हाला. हे ऊन लागतंय खतरनाक, काय करायचं उन्हा उन्हाने शेळ्या अशा सावली सावली चारा लागते मित्रांनो. लय राव ऊन अन ऊन मरणाचं ऊन आमच्याकडे आहे, लय ऊन. आणि उन्हा उन्हानं शेळ्या नुसत्या बेजार झाल्या तर तीन वेळा पाणी प्यायला शेळ्या माझ्या. या दिसतीला बघा तुमच्या आमच्या शेळ्या कशा आहेत. बघा हे कट्टवी पाळतात, ऊन लय लागते त्यानं, काय खाऊस वाटेना दिसणी पोटात त्यांच्या हो म्हणून खाले फुगल्या जोगावल्यात आहे, पण पारध्या शेळ्या पाण्यानं जोगावल्या तर काय सांगायचं तुम्हाला. आता माझी म्हणजे झाल्या बघा ती, तो कधी म्हणजे आहे म्हणजे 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 का मंजुळा म्हणजे का मंजुळे मंजुळे कधी म्हणजे झाल्या आज याला दोन दिवसात येणार आहे ती. परत तिच्या बाजूला आता गेल्या मनी मुंडा बेबो आणि बघा ही जानकी, जानकी बी झाल्या याला. अहो काय मला करलील कुठं बी लावा कुठं बी काड काड खाते आता त्याला दोन बकरी घरात आहे ती धुळाच करते. बसले का मंजुळे माझी, मंजुळा खूप अवघडल्या, तिला चाला येत नाही, त्याचा मागचा पाय दुखतो. अहो जाणलं आपण तर आहे, नाही जाणलं तर काय सगळं नाही माऊली. आपण हे सगळं जाणाय पाहिजे त्या गोष्टी तुम्ही आम्ही जाणल्या तर आहे, नाही जाणल्या तर काय आहे होतं, कुणी नाही कुणाचं बरं का माऊली, कोण कुणाचं नाही या जगाच्या पाठीवर. त्या असं तुम्ही म्हणत तिला मी शेळ्यातनी सांभाळले, अहो शेळ्याने ह्या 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 शेळ्याने मला सांभाळले म्हणून मी आहे आज. शेळ्यांच्यामुळं मी आहे, माझ्यामुळे शेळ्या नव्हता, शेळ्यांच्यामुळं मी आहे माऊली. डोक्यात ठेवा माणसं, लोक म्हणते तर ए माझी एवढी जनावर आहे ती. सॉरी सुरज चव्हाण असा खतरनाक बोलतो ना, असा खतरनाक बोलतो की ते आपण फॅन आहे त्याचा, कधी कुठे भेटतो त्या भाऊ माझा बिग बॉसमध्ये गेलाय, त्याला अजून वरती पोचवा, हीच माझी मराठी माणसाला सांगणं आहे की आपला अजून त्याला वरती जायचं आहे, अजून त्याला बिग बॉसचं अवॉर्ड घेऊन घरी यायचं आहे बरं का. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायचा आणि त्याला खूप खूप असा मोठा करायचा. त्यासाठी आपल्याला काही करायला लागलं तरी चालेल, फक्त मराठी माणसानं मराठी माणूस पुढे न्यायचा मित्रांनो, फक्त मराठी माणसानंच मराठी माणूस पुढे न्यायचा, दुसरं कोणी नेऊ शकत नाही. आपल्या माणसाला आपणच न्यायचा असतो पुढं, आपल्या माणसासाठी आपला जीव प्राण हजर असतो. आणि हा माझा जो शिदोबा राजा आहे ना माझ्या पांढरीतला शिदोबा राजा, त्याला नक्कीच पुढे नेणार आणि नक्कीच त्याला मोठा माणूस करणार. हे माझी शिदोबाचरणी प्रार्थना आहे की माझ्या सुरज चव्हाण भावाला असा खूप असा खूप मोठा कर. मित्रांनो तुम्ही आम्ही शेतकऱ्याच्या घरातली पोरं आहे. आता तुम्ही मला मी विचारलेल्या प्रश्नाचं फक्त एक उत्तर द्यायचं, जनावर आपल्याला सांभाळता का आपण जनावराला सांभाळतो, सांगा तुम्ही.
येतंय उत्तर आहे तुमच्याकडं. जनावर आपल्याला सांभाळतात बरं का. एक एक म्हणतो ना, ए माझ्या दहा म्हशी आहेत हा. अरे तुझ्या दहा म्हशी असल्या तरी त्या दहा म्हशी तुला सांभाळतात आहे, तू सांभाळत नाही त्यासनी. जर त्या दहा म्हशीनं तुला दूध नाही दिलं तर तुला कोण बघील? हे माऊली डोक्यात ठेवा. आज माझ्या ही तर माझ्या दहा शेळ्या आहेत, या दहा शेळ्या मला सांभाळत येत आहे बरं का. मी त्यासनी सांभाळत नाही, मी फक्त केअरटेकर आहे का. त्यासनी हिंडून फिरून आणायचं तेवढं माझं काम आहे. ह्या दहा शेळ्यांना मी जेव्हा हिंडून फिरून आणतो, त्यांची आत घरात नऊ बकरी आहेत. ती ती जर बकरी उद्या नऊ मोठी झाली, मी विकलं तरी मी त्यांच्या जीवावर चालतो का नाही माऊली? सांगा तुम्ही तुमच्या मनाने. मग त्या मी माझ्यासाठी नाही, त्यांच्यासाठी मी आहे आणि माझ्यासाठी ते आहेत. त्यांनी मला सांभाळले, मी त्यांना सांभाळलेलं नाही. फक्त मी क्षणिक पात्र आहे शेळ्या सांभाळायचा, हे लक्षात ठेवा माऊली. आणि अशा रीतीनं जर हा माझा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.